अकोले तालुक्यातील राजूर परिसरातील एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. राजूर परिसरातील मनिकओझर या गावामध्ये विद्यमान आमदार रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनासाठी गेले असताना ग्रामस्थांनी आमदार किरण लहामटे यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बाचाबाची झाल्याचं चित्र दिसून आलंय. यामध्ये ग्रामस्थांनी काही प्रश्न विचारताच हरामखोर असा शब्दप्रयोग आमदार लहामटे यांनी केल्याचा आरोप होतोय. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी उद्घाटन करण्यास विरोध केल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. अकोले तालुक्याच्या दृष्टीने ही महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते.
गावाला हरामखोर म्हणतोय म्हणजे काही सोपं आहे का? काही येडा बिडा आणि गोदर समाजल्यात. गावाला हरामखोर म्हणतोय म्हणजे काही सोपं आहे का? काही येडा बिडा आणि गोदर समाजल्यात.